असे पारंपरिक मिश्र डाळींचे सांडगे कोणाकोणाला आवडतात? सांडगे म्हणजे वडे. काय काय ठिकाणी सांडगे म्हणतात, काय काय ठिकाणी वडे म्हणतात, काय काय ठिकाणी मूग डाळीचेही वडे असतात व आमच्या इथं मिश्र डाळींचे म्हणजे हरभरा व मटकीच्या डाळीचे सांडगे एकदम मटणाच्या व चिकनच्या रस्स्यालाही मागे सारतील असे मस्तपैकी सांडग्याची भाजी आज बनवली होती. मुलांच्या टिफिनसाठी सकाळ सकाळ लवकरच बनवली होती. मी ह्याचा व्हिडिओ अगोदर पोस्ट केला आहे की सांडगे कशा पद्धतीने बनवायची.
नमस्ते, मी अर्चना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
मी आज पारंपरिक पद्धतीने सांडग्याची भाजी बनवली आहे. मुलांच्या टिफिनसाठी सकाळी लवकरच बनवायची होती म्हणून थोड्या प्रमाणातच बनवली, पण खूप छानपैकी सांडग्याची भाजी होती. त्यासाठी अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेच होते की कशा पद्धतीने डाळी व कशा पद्धतीने मेजरमेंट घेऊन आपल्याला छानपैकी पीठ ब दळून आणून कसे सांडगे बनवायचे व त्याच्यात काय काय मिक्स करून वडे तोडायचे म्हणजे सांडगे तोडायचे. हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल की कशा पद्धतीने मी सांडगे बनवले होते व ते जे यूट्यूबला व्हिडिओ शेअर केला आहे म्हणजे तुम्हाला समजेल की पारंपरिक पद्धतीने कसे सांडगे तोडायचे व सांडगे बनवायचे. त्यासाठी मी हा सांडग्याच्या भाजीच्या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ दाखवला आहे, म्हणजे तुम्हालाही समजेल की कशा पद्धतीने सांडगे तोडून त्याची छानपैकी सुक्की भाजी बनवणार आहे मी आज. मी पहिल्या व्हिडिओमध्ये पूर्ण प्रोसेसमध्ये तुम्हाला दाखवले आहे की कशा पद्धतीने सांडग्याची डाळ काढायची, सांडग्याचे पीठ कसे मळायचे, ते तोडायचे कसे, वाळवायचे कसे, हा पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर केला आहे. पण आज मी भाजी बनवली होती म्हणून थोडासा व्हिडिओ मी अगोदरचाही त्याच्यात ॲड केला, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने सांडगे केले जातात व त्याची भाजी अशा पद्धतीने बनवता बनवता येते. नंतर हे थोडेसे प्रमाणात मी सांडगे घेतले होते व त्याच्यासाठी कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण खोबऱ्याची पेस्ट हे सर्व घेतले. सर्वप्रथम मी काय केले, कढईमध्ये तेल ॲड केले. आपल्याला येथे न वाटण करता आपल्याला इथे सांडग्याची सुक्की भाजी बनवायची आहे. रसाभाजी खूप छानपैकी होते. रसाभाजीचा व्हिडिओही तुमच्याकडे शेअर करेन, पण सांडगे तोडल्यापासून मी अजून सांडग्याची भाजीचा व्हिडिओ मी शेअर केला नव्हता, म्हणून मी आज थोड्या प्रमाणातच सांडग्याची भाजी एकदम झटपट बनणारी भाजी मी तुमच्याकडे आज शेअर करणार आहे.
त्यासाठी एक चमचाभर तेल मी कढईत ॲड केले. तेल तापल्यानंतर त्याच्यात आपले सांडगे जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढे घेऊन मी कढईमध्ये ॲड केले व चांगले तळून घेतले. तुम्ही कांदा तळतानाही सांडगे त्याच्यात ॲड करू शकता किंवा असेही क तळून बाजूला घेऊन नंतर त्याच्यात कांदा तळायला टाकू शकता. कोणत्याही दोन्हीही प्रकारे केले तरी सांडग्याची बादम भाजी एकदम छानपैकी तयार होते. नंतर अशा प्रकारे सांडगे तळले की ते काढून घ्यायचे व नंतर त्याच्यातच कांदा ॲड करायचा. गॅसची फ्लेम कमी करून सांडगे काढून घ्यायचे व नंतर कांदा व कढीपत्ता त्याच्यात ॲड करायचा. आमच्या प्रत्येक भाजीमध्ये कढीपत्त्याचा व लसणाचा वापर असतोच. मागच्या व्हिडिओमध्येही मी तुम्हाला सांगितले आहे की कढीपत्ता व लसणाचे गुणधर्म, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या दररोजच्या भाजीमध्ये कढीपत्ता खात जा. माझे मुलेही कढीपत्ता खातात व आम्ही सर्वही खातो. केसांसाठी खूप आयुर्वेदिक चांगल्या प्रकारे मानला गेला आहे कढीपत्ता खाणे व लसूणही खाणे. नंतर कांदा तळल्यानंतर त्याच्यात जिरी मोहरी व लसूण खोबऱ्याची पेस्ट घातली, कारण की जिरी मोहरीला जास्त तडकाही जमत नाही, कारण की अगोदरच जिरी मोहरी टाकली की ती जळकट होते व अशा प्रकारे क कांदा तळताना जिरी मोहरी टाकली तरी तो त्याचा तडका बसतो. कारण काही काही म्हणतील की अगोदर का नाही जिरी मोहरी टाकली, पण अगोदर टाकली काय नंतर टाकली काय, गरम तेलामध्ये जे मोहरीचे काही जास्त त्याला ताकद नसते म्हणून ती लगेच फुलली जाते व तिला चांगला तडका बसतो. नंतर खोबरं ॲड करून चांगले हे सर्व परतून घेतले. आपल्याला न वाटण वाटता फक्त दोन चमचे शेंगदाण्याच्या कुटामध्ये ही भाजी बनवायची आहे. सकाळची खूप गडबड होती म्हणून जास्त काही व्हिडिओमध्ये मी घेतलं नाही. नंतर हळद ॲड केली. हा आमचा घरचा काळा मसाला आहे, तोही एकदम सर्वोत्तम परीने छान झाला आहे. ह्याचा व्हिडिओही मी यूट्यूबला शेअर केला आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला समजेल घरचा काळा मसाला कसा बनवायचा. नंतर त्याच्यात थोडीशी कोथिंबीर ॲड केली व जे सांडगे तळले होते तेही ह्याच्यात ॲड करून घेतले. खूप छानपैकी सांडग्याची भाजी तयार होते. तुम्ही जर डाळी घरच्या घरी दळून सांडगे तोडले तर त्याला शिजायला कमी वेळ लागतो व सुकी भाजी बनवायची म्हणले की थोड्याशाच पाण्यामध्ये ती शिजवावी लागते. पण आपण जे पीठ दळून आणतो कच्चे, त्याला शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो, म्हणून मी इथं अर्ध्या ग्लासचा पाण्याचा वापर करून सांडगे शिजण्यासाठी पाच मिनिट ठेवले व घरचे घरी वाटून बनवलेले वल्ल्या डाळीचे सांडगे ते लगेच शिजतात. त्याच्यामुळे तुमच्या कोणत्या प्रकारचे सांडगे आहेत ते तुम्ही लक्षात घेऊन त्याच्यात पाणी ॲड करा, नाहीतर जास्त पाणी घालून घरच्या डाळी वाटून बनवले असतील तर ते लगेच शिजून त्याचा गाळ होऊ शकतो. पण अशा मी केलेल्या पद्धतीने सांडगे केले तर त्याला शिजण्यासाठी वेळ लागतो, म्हणून तुमच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यात पाणी ॲड केला व नंतर चवीनुसार मीठ घातले, कारण की सांडग्यामध्ये ऑलरेडी मीठ व लाल तिखट होते, त्याच्यामुळे मिठाला व लाल तिखटाला तुम्ही हात जरा आखडताच घ्या. नंतर मी अशा पद्धतीने झाकण ठेवून पाच मिनिट सांडगे शिजून घेतले. छानपैकी सांडग्याला तेल सुटले होते व सांडगेही शिजत आलते, तरीही मी थोडा वेळ अजून शिजून दिले, म्हणजे सांडगे एकदम मऊसूत होतात. एक शिजल्यानंतर असे वाटतही नाही की ते दळलेल्या पिठाचे सांडगे बनवले आहे, कारण की पीठ दळताना आम्ही थोडे चरबट, रव्यापेक्षाही थोडेसे जास्त चरबट पीठ दळून आणले होते, म्हणून छानपैकी आमचे सांडगे दळून सांडगे बनवून झालते. तुम्ही नक्कीच ही रेसिपी फॉलो करा व सांडगे तोडल्याची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून पहा, म्हणजे तुमचे सांडगे एकदम छानपैकी तयार होतील. नंतर त्याच्यात दो एक चमचाच मी शेंगदाण्याचा कूट घालून छानपैकी सांडग्याची भाजी बनवली. कसा वाटला माझा हा व्हिडिओ मला नक्कीच सांगा. एकदम चव आणणारे सांडग्याची भाजी आहे. पहा तुम्ही शिजले का नाही. मी येथे उलटण्याने थोडेसे कट केलं, लगेच त्याचा तुकडा पडला. पाच मिनिटातच आपली ही भाजी तयार होते. नंतर थोडीशी वरनं कोथिंबीर मी ॲड केली, कारण की कोथिंबीर कोथिंबीरीमुळे खूप छानपैकी भाजी दिसते. व अशा पद्धतीने आमचे सांडग्याची भाजी मी आज पहिल्यांदाच केली सांडगे तोडल्यापासून, कारण की एक महिना झाला सांडग्याची भाजी सांडगे तोडून. मधीही एकदा छो थोडेसे सांडग्याची भाजी बनवली होती, पण त्याचा व्हिडिओ मी शेअर नव्हता केला. हा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये सांगितला आहे व रसाभाजीचाही व्हिडिओ मी तुमच्याकडे शेअर करेल की कशा पद्धतीने रसाभाजी बनवायची. एकदम छानपैकी आमची सांडग्याची भाजी झाली. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
आणि किती चपाती फुल करून दे.
एक.